मैं दिल्ली वासियों से दिल्ली के उज्जवल भविष्य के लिए, आपके संतानों के उज्जवल भविष्य के लिए भाजपा को अवसर देने का आग्रह करने आया हूँ. दस साल में दिल्ली ने जिस तरह की राज्य सरकार देखी है वो किसी आपदा से कम नहीं है. यह एहसास आज दिल्ली वालों को अच्छे से हो चुका है और इसलिए दिल्ली में एक ही आवाज़ गूंज रही है, आपदा नहीं सहेंगे, बदल के रहेंगे. हे शब्द आहेत पंतप्रधान Narendra Modi यांचे. दिल्लीत रोहिणी मतदारसंघात झालेल्या सभेत पंतप्रधान नरेंद्र मोदींनी आप आणि केजरीवालांचा चांगलाच समाचार घेतला. दिल्ली जिंकण्यासाठी भाजपची प्रचार यंत्रणा यावेळी जोरदार कामी लागलेली आहे. सलग तीन वेळा दिल्ली ताब्यात ठेवणाऱ्या arvind kejriwal यांना Narendra Modi यावेळी तरी शह देणार का? भाजपने दिल्ली जिंकण्याचे किती चान्सेस आहेत? मागील निवडणुकांचे आकडे याबद्दल काय सांगतात हे आपण जाणून घेणार आहोत आजच्या नंबर गेममधून. नमस्कार, मी मनसूर आणि द पॉलिटिक्समध्ये तुमचं स्वागत आहे. सध्या दिल्लीत सत्तेत असूनही केजरीवाल जास्त काही करू शकतील अशी परिस्थिती नाहीये. मद्य घोटाळ्यात केजरीवालांना जेलची हवा खावी लागलेली आहे आणि आता atishi marlena दिल्ली सांभाळत आहेत. संसदेत सुधारणा कायदा पास करून दिल्लीचा कारभारही उपराज्यपालांच्या हाती देण्यात आला आहे. त्यामुळे दिल्लीचं सरकार हे सरकार कमी आणि सल्लागार मंडळ जास्त बनलेलं आहे. राष्ट्रीय राजधानी क्षेत्र दिल्ली सुधारणा कायदा दोन हजार तेवीसनुसार दिल्लीतील अधिकाऱ्यांची नेमणूक, त्यांच्या बदल्या यासाठी National Capital Civil Services Authority अशी एक ऑथॉरिटी असेल जी उपराज्यपालांच्या आदेशाने काम करेल आणि यात दिल्लीच्या मुख्यमंत्र्यांची भूमिका फक्त सल्ला देणं इतकीच असेल. त्यामुळे दिल्ली कुणीही जिंकली तरी मनमर्जी कारभार आता काही करता येणार नाहीये. तरी देखील मोदींना दिल्ली का महत्त्वाची वाटते? कारण सोपं आहे. दिल्ली देशाची राजधानी आहे. दिल्लीत बसून मोदी केंद्र सरकार हाकत आहेत आणि त्यांना गेल्या दोन प्रयत्नात दिल्ली जिंकता आलेली नाहीये. ते यावेळी तरी दिल्ली जिंकतील का? आपण काही आकडेवारी पाहू आणि भाजपची दिल्लीतील याआधीची कामगिरी कशी आहे ते समजून घेऊ. दोन हजार तेरामध्ये दिल्ली विधानसभा निवडणुकीत भाजपने सर्वात जास्त जागा जिंकल्या होत्या आणि मतांचा टक्का देखील सर्वात जास्त होता. मात्र तेव्हा आप आणि काँग्रेसने आघाडी करत दिल्लीत एकोणपन्नास दिवसांचं सरकार चालवलं. दिल्लीत बहुमताचा आकडा आहे छत्तीस, तो कुणाजवळच नसल्याने दोन हजार पंधरामध्ये पुन्हा निवडणुका झाल्या ज्यात आपला स्पष्ट बहुमत मिळालं. भाजपचा मतांचा टक्का फक्त एक टक्क्याने कमी झाला, मात्र त्यांना अठ्ठावीस जागा गमवाव्या लागल्या आणि फक्त तीन जागांवर भाजपला समाधान मानावं लागलं. काँग्रेस शून्य जागा मिळवत दिल्लीतून हद्दपार झाली होती. दोन हजार वीसच्या निवडणुकीत भाजपने जवळपास चाळीस टक्के मतं मिळवली, मात्र एक आकडी जागाच मिळवता आल्या होत्या. सलग तीन वेळा दिल्लीच्या विधानसभा निवडणुकीत भाजपला पराभवाचा सामना करावा लागलाय. मात्र भाजपची लोकसभेतील कामगिरी वेगळं चित्र दर्शवते. दोन हजार चौदा, दोन हजार एकोणीस आणि दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीत भाजपने दिल्लीतील सात पैकी सात जागा जिंकलेल्या आहेत. यातील मतांचा टक्का बघितला तर भाजपला गेल्या दोन लोकसभा निवडणुकात पन्नास टक्क्यापेक्षा जास्त मतं मिळवण्यात यश आले. दोन हजार चौदामध्ये भाजपला सत्तेचाळीस टक्के मतं मिळाली होती. दोन हजार एकोणीसमध्ये भाजपला सत्तावन्न टक्के मतं मिळाली होती, तर दोन हजार चोवीसमध्ये भाजपचा मतटक्का होता पंचावन्न टक्के आणि सातही सीट भाजपने जिंकल्या होत्या. असं असलं तरी भाजपला त्यानंतरच झालेल्या विधानसभा निवडणुकीत सपाटून मार खावा लागलाय.
भाजपचे हे स्विंग वोटर्स भाजपची डोकेदुखी ठरलेले आहेत. सी एस डी एसच्या पोस्ट पोल विश्लेषणानुसार भाजपच्या स्विंग वोटर्सविषयी आपण समजून घेऊयात. अप्पर कास्ट, ओबीसी, दलित आणि मुस्लिम अशी चार गटात स्विंग वोटर्सची विभागणी केली तर असं दिसतंय की दोन हजार एकोणीस लोकसभामध्ये पंच्याहत्तर टक्के अप्पर कास्ट दिल्लीकरांनी भाजपला मतदान केलंय. मात्र हा आकडा दोन हजार वीसच्या विधानसभा निवडणुकीत चोपन्न टक्क्यांवर आलाय आणि हा आकडा दोन हजार चोवीसला पुन्हा एकाहत्तर टक्क्यांवर गेलाय. असंच ओबीसी मतदारांबद्दल पाहिलं तर दोन हजार एकोणीस लोकसभामध्ये चौसष्ट टक्के मतं भाजपला मिळाली, ती दोन हजार वीस विधानसभेत पन्नास टक्क्यांवर आली आणि पुन्हा दोन हजार चोवीस लोकसभा निवडणुकीत हा आकडा गेला एकसष्ट टक्क्यांवर. दलित मतांबद्दलही हीच परिस्थिती आहे. दोन हजार एकोणीस लोकसभेत चव्वेचाळीस टक्के दलित मतं भाजपला मिळाली. दोन हजार चोवीसच्या लोकसभेत काँग्रेसकडून संविधान बचावचा प्रचार होत असतानाही एकोणपन्नास टक्के मतं भाजपला मिळाली आहेत. मात्र दोन हजार वीसच्या विधानसभेत दलितांची फक्त पंचवीस टक्केच मतं भाजपला मिळाली असं दिसतंय. सात टक्के मुस्लिमांनी दोन हजार एकोणीसच्या लोकसभेला भाजपला मतदान केलं होतं आणि दोन हजार चोवीसच्या लोकसभेत हा आकडा डबल होऊन चौदा टक्क्यांवर पोहोचला होता. मात्र दोन हजार वीसच्या विधानसभेत भाजपला फक्त तीन टक्के मुस्लिम मतं मिळवता आली आहेत. त्यामुळे लोकसभेत भाजपच्या पाठीशी असणारे मतदार विधानसभेत आपच्या मागे उभे राहिले अशी परिस्थिती आहे. दुसरीकडे आपला विधानसभा निवडणुकीत भाजपचे स्विंग वोटर साथ देत आहेत असं दिसतंय. या आकडेवारी बघा. दोन हजार एकोणीस लोकसभा निवडणुकीत तेरा टक्के अप्पर कास्ट मतं, तीच दोन हजार वीसमध्ये विधानसभा निवडणुकीत एक्केचाळीस टक्के झाली. ओबीसीमधली दोन हजार एकोणीसला मिळालेली लोकसभेतील अठरा टक्के मतं दोन हजार वीसला एकोणपन्नास टक्क्यांवर आली. दलितांनी दोन हजार एकोणीसच्या लोकसभेत बावीस टक्के मतं आपला दिली होती, जी दोन हजार वीसच्या विधानसभेत एकोणसत्तर टक्के मतं आपला मिळाली. मुस्लिमांमध्ये मात्र सगळ्यात जास्त मतं आपला मिळतात. दोन हजार एकोणीसच्या लोकसभेमध्ये अठ्ठावीस टक्के मुस्लिम मतं आपला मिळाली होती, ती दोन हजार वीसच्या विधानसभा निवडणुकीमध्ये त्र्याऐंशी टक्क्यांवर पोहोचली होती. हे सगळे आकडे एकच पॅटर्न दाखवत आहेत की लोकसभेत भाजप आणि विधानसभेत आप असं दिल्लीकरांचं ठरलेलं दिसतंय. मात्र यावेळची परिस्थिती वेगळी आहे. केजरीवालांना अँटी इन्कम्बन्सीचा सामना करावा लागतोय. सलग चौथ्यांदा दिल्ली जिंकणं आपसाठी सोपं राहिलेलं नाहीये. काही दिवसांपूर्वी मद्य धोरण आणि उत्पादन शुल्क घोटाळ्यात आपच्या मनीष सिसोदिया, संजय सिंग आणि स्वतः arvind kejriwal यांना जेलमध्ये जावं लागलंय. त्यामुळे भ्रष्टाचार आणि घोटाळे यावरून केजरीवाल यांना घेरण्याचा प्रयत्न सध्या सुरू आहे. त्याशिवाय मोदींनी नागरी समस्यांचा मुद्दा प्रचारात आणलाय. खराब रस्ते, पिण्याचे पाणी, ट्रॅफिक समस्या या सगळ्या हायलाईट करून केजरीवालांवर ते जोरदार टीका करताना दिसत आहेत. लोकसभा निवडणुकीत दिल्लीत भाजपला एक हाती वर्चस्व गाजवता आलं होतं. विधानसभा निवडणुकीत मतटक्क्यांचा विचार केला तर भाजपचा ग्राफ हळूहळू वाढताना दिसतोय, मात्र त्या प्रमाणात जागा मात्र भाजपला जिंकता येत नाहीयेत. पंतप्रधान Narendra Modi हे स्वतः या प्रचाराचा चेहरा असले तरी दोन हजार वीसच्या निवडणुकीतही भाजपला आपकडून मानहानीकारक पराभव स्वीकारावा लागलाय. त्यामुळे सलग तीन लोकसभा विजय संपादन करूनही सलग तिसऱ्यांदा दिल्लीत पराभव झाला तर मोदींसाठी ती नामुष्की ठरेल. दिल्ली जिंकायची तर हा स्विंग वोटर आपल्याकडे कसा टिकून राहील याची रणनीती भाजपला आखावी लागणार आहे. दोन हजार वीस विधानसभा निवडणुकांचा विचार केला तर आपला चोपन्न टक्के तर भाजपला एकोणचाळीस टक्के मतं होती.
हा पंधरा टक्क्यांचा फरक भाजपला कमी करायचा आहे. त्याचवेळी काँग्रेसला आपची किती मतं खाता येतात यावर भाजपला किती फायदा होईल याची गणित अवलंबून आहेत. कारण दोन हजार वीसची आकडेवारी पाहिली आणि हा पंधरा टक्क्यांचा फरक कुठून आला हे पाहिलं तर हे चित्र स्पष्ट होईल. राजकीय विश्लेषक अमिताभ तिवारी यांनी मांडलेल्या आकडेवारीनुसार पुरुषांमधून तीन टक्के तर महिलांमधून बारा टक्के जास्त मतं आपला मिळाली होती. हिंदूंमधून तीन टक्के, मुस्लिमांमधून दहा टक्के आणि शिखांमधून दोन टक्के जास्त मतं आपला मिळाली होती. तर गरिबांमधून नऊ टक्के आणि मध्यम वर्गातून सहा टक्के मतं मिळवायला आप यशस्वी ठरली होती. आपला पाठिंबा देणारा गरीब आणि मध्यम वर्ग तसंच दलित आणि मुस्लिम समुदाय यांची मतं आपल्याला कशी मिळतील हे भाजपला बघावं लागणार आहे. भाजपला मतांमधील हा फरक कमी करण्यासाठी रणनीती आखावी लागणार आहे आणि भाजप त्यासाठी कामाला लागलंय असंही दिसतंय. मोदींनी झोपडपट्टीवासियांसाठी चार हजार सातशे सदनिका असणाऱ्या प्रकल्पाचं लोकार्पण नुकतंच केलं. झोपडपट्टीवासियांचा दिल्लीतील टक्का पाहता भाजप सध्या आपच्या मतदार वर्गाला टार्गेट करू पाहतंय असं दिसतंय. याशिवाय भाजप नागरी समस्या, पक्की घरे असे मुद्दे प्रचारात आणतंय. भाजप जात समूहांची बांधणी कशी करते यावरही निकाल अवलंबून असणार आहेत. आरोपाच्या गर्तेत अडकलेले केजरीवाल अँटी इन्कम्बन्सीचा सामना करतायत. काँग्रेसला इंडिया आघाडीतील घटक पक्षांनी समर्थन नाकारले आणि ते या निवडणुकीत एकाकी पडलेत अशी परिस्थिती आहे. या सगळ्या परिस्थितीत दिल्ली जिंकण्यासाठी भाजपला हा गोल्डन चान्स आहे. भाजप हा गोल्डन चान्स घेणार का आणि दिल्ली आपल्या आधिपत्याखाली आणणार का हे आता पाहावं लागणार आहे. तुम्हाला हे विश्लेषण कसं वाटलं हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि द पॉलिटिक्सला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.